हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आता आणखी एक नवीन अशी रेसिपी तुमच्या सोबत शेअर करणार आहे आणि इथे मी बनवणार आहे आज कोथिंबिरीचा आचार. तर ते कसं बनवायचं, त्याचे काय प्रोसेस आहे आणि काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे मी घेतलेला आहे एक जो गड्डा असतो ना तो लसणाचा पूर्ण घेतलेला आहे. इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर अशी जास्त घेतलेली कारण आपण आचार कोथिंबीरीचा बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला चिंच. आता इथे मी घेतलेला आहे एक चम्मच आपली चण्याची डाळ घेतलेली आहे, एक चम्मच घेतलेली आहे उडदाची डाळ, एक चम्मच घेतलेला आहे जिरा, एक चम्मच धने, तीन टोमॅटो घेतलेले आहे आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लाल मिरच्या आहेत. तर हे पूर्ण आपल्याला साहित्य लागणार आहे, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि हळद. चला तर आता सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला आता आपण हे साहित्य पूर्ण हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगोदर मी चिंच भिजत घालते. तर इथे वाटीमध्ये चिंच थोडीशी साफ करून घेणार आहे व्यवस्थित. तर इथे चिंच मी दोन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. आता आपण पाणी घालून याला भिजत ठेवूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया आपले मसाले, म्हणजे चण्याची डाळ, जिरे, धने हे एकत्रच टाकून भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे छान. हे आचार करून बघा तुम्ही, खूप छान खूप टेस्टी लागते आणि उन्हाळ्याच्या दिवस आहेत, भातासोबत खायला खूपच भारी लागते हे आचार.
तर बघा छान असा लाल कलर आलेला आहे, म्हणजे भाजले छान आपले. आता आपण हे काढून घेऊया. जास्त पण भाजायचं नाही, भाजून घ्यायचे आहेत. तर इथे कढईत मी थोडंसं तेल घातलं आहे. आता आपण कोथिंबीर तेलामध्ये भाजून घेऊया. तर थोडीशी कोथिंबीर कट करून मी टाकली आहे, म्हणजे लवकर भाजल्या जाईल. तर याचं थोडंसं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजल्याच्या नंतर थोडंसं कमी होईल मॉइश्चर. तर इथे मस्त मी कोथिंबीर भाजून घेतलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. आता भाजूया आपण मिरच्या. मिरच्या पण भाजून घेऊया. तर इथे मिरच्या पण छान भाजल्या आहे, त्या पण काढून घेऊया आपण. तर गॅस कमी केला आहे मी. तर इथे एक पळी तेल घातलेलं आहे. आता आपण घालूया कढीपत्ता, लसूण, थोडंसं हलवून घेऊन आता आपण घालूया याच्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पण मी भाजून घेणार आहे तेलामध्ये छान. तर इथे टोमॅटो पण छान भाजून घेणार आहे मी तेलामध्ये. त्याच्यातच आपण अर्धा चमच हळद घालूया. तर इथे छान टोमॅटो भाजले आहेत. आणखी थोडंसं भाजून घेणार आहे मी, म्हणजे मॅश होईपर्यंत शिजवून घेऊया. कलर किती सुंदर वाटत आहे बघा. तर इथे बघा टोमॅटो पण छान भाजले आहेत. आता हे थंड करून मी आपण हे थंड करून घेऊया आता. मग नंतर हे थंड झाल्याच्या नंतरच आपण वाटून घेऊया. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण भाजलेले घेतले आहेत मसाले आणि आता आपण घालूया टोमॅटो. तर आता आपण हे वाटून घेऊया. तर इथे मी गॅसवर ठेवलेली आहे, त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया मोहरी. अर्धा चमचा मोहरी घातली आहे, अर्धा चमचा जिरे, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता. आता आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये.
आता हे छान भाजलंय, आता आपण घालूया चिंच. तर ही चिंच आपल्याला छान तेलात शिजवून घ्यायची आहे.
भाजलेले मसाले वाटले आहे.
तर इथे बघा, तेल ते थंड झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने मी आपला वाटलेला आचार पूर्ण कढईमध्ये घालून घेतला आहे आणि हे पूर्ण तेलामध्ये मिक्स केलं आहे छान. तर आपला इथे कोथिंबीरीचा आचार तयार झालेला आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान दिसत आहे. तर कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.